हाँ? कितने देर से आवाज दे रहे थे वो? माऊली आरामशीर.
श्रींचा प्रगटदिन सोहळा shegaon इथे उत्साह वातावरणात पार पडित आहे आणि आपल्यासोबत लाखो भक्त इथे मंदिरामध्ये जुळलेले आहे आणि आपण सुद्धा सर्व टीमसोबत इथे उपस्थित आहे shegaon इथे मंदिरामध्ये. तर आपण काही लोकांकडनं जाणून घेऊया, भक्तांकडनं जाणून घेऊया की त्यांचा अनुभव कसा आहे आणि संपूर्ण त्यांचा दिवस इथे ते कुठनं आलेले आहे, कारण की इथे अकोलाच नव्हे, बुलढाणा नव्हे, Maharashtra नव्हे, संपूर्ण भारतभरातून इथे भाविक भक्त उपस्थित आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचा हा अनुभव कसा होता. तर आपल्यासोबत जुळलेले आहेत काका. काका, कुठून आले तुम्ही?
आम्ही जिल्हा अमरावती, मोर्शी तहसील.
हां.
माझं नाव शंकर नारायणराव अकोलकर. आम्ही आलो आहे खेडवरून, मोर्शी तालुका, पायदळ पालखी. आणि आमचा प्रवास हा जवळपास 10 ते 11 दिवसाचा प्रवास झाला आहे आणि 150 ते 175 किलोमीटरच्या आसपास आम्ही पायी आलो श्रीच्या दर्शनासाठी आणि पायदळ पालखी घेऊन.
तुम्ही किती जण इथे आलेले आहे?
आम्ही जवळपास आलेलो आहे इथे 150 ते 175 लोक आणि महिला पण आहे आणि पुरुष पण आहे.
अच्छा, तर
व्यवस्था जी आहे ही अख्ख्या Maharashtra त पण नाही आहे.
बरोबर, हां,
भरपूर सुंदर आणि अति चांगलं मार्गदर्शन इथे मिळते.
नक्कीच. आणि दादांसोबत इथे जवळपास 200 ते 350 लोक इथे त्यांच्यासोबत इथे जुळलेले आहेत. जवळपास 10 दिवसांचा त्यांचा हा पायदळवारीचा हा त्यांचा प्रवास झालेला आहे. आपल्यासोबत भरपूर असे भाविक भक्त इथे जुळलेले आहेत. तर
हा उत्सव दरवर्षी जास्त प्रमाणात जास्त होते, पण कमी होऊन नाही राहिला आहे.
हां हां, बरोबर,
आणि भारतात याच्यासारखं ठिकाण कुठंच नाही आहे. मी पूर्ण भारत फिरलो, पण एवढी व्यवस्था कुठंच नाही.
हो, बरोबर बरोबर. तर तुम्ही कुठले? तुम्ही shegaon चेच आहे का?
shegaon चाच आहे मी. नाही आहे बाहेरगावचा, पण shegaon ले स्थायिक आहे मी.
स्थायिक झालेले आहे.
हां.
अच्छा, इथे आणखी भक्त उपस्थित आहे. आपण काकाकडनं जाणून घेऊया की त्यांचा अनुभव कसा होता.
आम्ही पारसून आलो, सहदेव रामधन कुठे, पारसून पैदल आलो. रस्त्याने बी अरेंजमेंट आहे आणि संस्थांमध्ये बी चांगली अरेंजमेंट आहे. बाकी संस्थांना बी यायचं पाहून काम शिकायला पाहिजे किंवा लाईनी चंगरा जिंगरी नाही, हे नाही, सगळं एकदम व्यवस्थित काम आहे. हे बाकी संस्थांना बी असं करायला पाहिजे.
नक्कीच
हा.
नक्कीच, एक आदर्श घेण्यासारखं संस्थान म्हणजे हे श्री क्षेत्र Gajanan Maharaj यांचं shegaon चं संस्थान आहे. आणि आपण सर्व पाहत आहात की संपूर्ण लाखो भक्तांची गर्दी इथे shegaon इथे झालेली आहे प्रगट दिनानिमित्त.